आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
जय भवानी चालक मालक रिक्षा संघटना चणेरा जाहीर आभार सोहळा जल्लोषात संपन्न. चणेरा हे रोहा तालुक्यातील नावाजलेले लगबगीचं ठिकाण असून ह्या ठिकाणी मंगळवारचा आठवडा बाजार भरतो. इथे येणाऱ्या प्रवाशांना प्रामाणिकपणे आणि इमानदारीने रिक्षा चालक ने आण करण्याची आजपर्यंत अविरत सेवा देत आहेत. जय भवानी रिक्षा चालक मालक संघटना ह्या संघटनेच्या कार्याची दखल घेऊन ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे साहेब, शिवसेना रोहा तालुका प्रमुख यांच्या प्रयत्नातून त्यांच्या संघटनेची नोंदणी झाल्याचं शासकीय प्रमाणपत्र सुपूर्द करण्यात आले. त्यानिमित्ताने जय भवानी रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी यांनी त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून त्यांचा आभार सोहळा आज रोजी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस चणेरे रिक्षा स्टँड येथे मोठ्या जल्लोषात संपन्न केला. त्या सोहळ्याला चणेरे शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी नंदेश गायकर, रोहा, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.